नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे सर शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आज रायगड दौऱ्यावरती आहेत आणि पाली येथे श्री बल्लाळेश्वराचे दर्शन घेऊन निलेश सांबरे सर यांच्या रायगड दौऱ्याला आज सुरुवात होते. या दौऱ्यादरम्यान विविध विकास कामं असतील, संघटना बांधणी असतील, सोबतच जे धोरण जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभरात तब्बल 35 लाख वह्यांचं मोफत वाटप असेल, तेही शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर करणार आहेत. या दौऱ्यादरम्यान संघटना बांधणी असेल, अनेक कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी असतील, विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करणं असेल, हे संपूर्ण होणार आहे. आणि या दौऱ्याच्या पूर्वी जे जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं त्या पालीच्या गणरायाचं दर्शन घेण्यासाठी आपण बघू शकतो निलेश सांबरे सर हे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांच्यासोबत यावेळी पालीचे अनेक कार्यकर्तेही आपल्यासोबत पाहायला मिळत आहेत. शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आज रायगड दौऱ्यावरती असणार आहेत. या दौऱ्यादरम्यान विविध कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी या दौऱ्यात होणार आहे. संघटनात्मक बैठका या दौऱ्यादरम्यान होणार आहे आणि आपण पाहू शकतो या दौऱ्याची सुरुवात आपण पाहू शकतो श्री पालीचं जागृत देवस्थान असणाऱ्या बल्लाळेश्वराचं दर्शन घेऊन निलेश सांबरे सर करणार आहेत. आणि पदाधिकारी आपण पाहू शकतो त्यांची भेट घेत आहेत आणि गणरायाचं दर्शन घेण्यासाठी शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर हे मंदिरात दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात. जागृत देवस्थान म्हणून ओळखलं जातं आणि आज संपूर्ण दिवसभर हा दौरा असणार आहे आणि दौऱ्याच्या पार्श्वभूमीवरती आपण बघू शकतो गणरायाचं दर्शन घेऊन या दौऱ्याची सुरुवात होते. मंदिर प्रशासनाच्या माध्यमातूनही शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे आणि आज रायगड दौऱ्यावरती शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर आहेत. मला जाऊ द्या. समज.
अखंड कृपाशीर्वाद कृपा प्रसाद लाभार्थं श्रावणमास महापर्वणिमित्तं सकल संपूर्ण शुभफल प्राप्त्यर्थे शरीरे आरोग्य संपदा प्राप्त्यर्थं नानाविध संकटदोष परिहारपूर्वकं सुखे
प्रवीण.
हरि ओम नमस्ते गणपतये. त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं भर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं कर्मण्ये सत्यमन्ये अवतमामवक्तारमवश्रोतारमवदातारमवधातारम् अवानुचानमवशिष्यमवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतोमायुरायुसन्तात्वं वाङ्मयत्वं चिन्मयः आनन्दमयः त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि ज्ञानमय विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तत्त्वजायते सर्वं जगदिदं तत्त्वसीदति सर्वं जगदिदं त्वय्येवेदति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्यये भूमिरापो नलो नीलोऽपः त्वच्चत्वारि वाक्पदानि गुणत्रयात्मकः त्वं देहत्रयात्मकः कालत्रयात्मकः शक्तित्रयात्मकः जायते
बाळामा.
अथ अभिषेकं समर्पयामि. समस्तोपचारार्थे नमस्कारं समर्पयामि. अथ प्रार्थना. भगवान श्री बल्लाळ विनायकाची मनोभावे प्रार्थना करायची. भगवंताला सांगायचं आहे, नेहमीप्रमाणे दर्शन घेतलेलं आहे. श्रावण मास महापर्वणीनिमित्त यथाशक्ती आपलं पूजन केलेलं आहे, आपली सेवा करीत आहोत आपण, त्याचा स्वीकार करावा. काही राहिला असेल, काही चुकलं असेल, त्याबद्दल क्षमा करावी. घरामध्ये सर्वांना आयुर, आरोग्य, स्थैर्य, समाधान मिळावं. स्वीकारलेल्या उद्योग व्यवसायामध्ये, सामाजिक कार्यामध्ये आपल्या कृपाशीर्वादे सुस्थिरता यावी. अडीअडचणी असतील, संकट असतील, अडथळे असतील, सर्व दूर व्हावे. उत्तम मार्ग मिळावा, उत्तम व्यवहार प्राप्त व्हावा. काही शारीरिक पीडा असतील, ग्रहपीडा असतील, मानसिक पीडा असतील, त्या दूर व्हाव्या. निरामय आरोग्यता, निरामय दीर्घायु प्राप्त व्हावं. केवळ आपल्या स्मरणाने हातात घेतलेले कार्य, मनातले संकल्प पूर्ण व्हावेत. हाती घेतलेल्या कामामध्ये, हाती घेतलेल्या जबाबदारीमध्ये सुयश मिळावं. अशीच वेळोवेळी दर्शनाची, आपल्या सेवेची संधी मिळावी, असाच अखंड कृपाआशीर्वाद असू द्यावा, हीच आपल्या चरणी प्रार्थना. बल्लाळेश्वर नमस्तुभ्यं त्राहि मां भवसागरात्. कटिमध्यस्थते कार्यं बुद्धिं शक्तिं च देहि मे. श्री बल्लाळ विनायक महागणपती देवताभ्यो नमः. श्रीवर्चसमायुष सकल पूजार्थे नमस्कारं समर्पयामि, नमस्करोमि.
एक मिनिट. आज शिवसेनेचे उपनेते, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे सर रायगड दौऱ्यावरती आहेत आणि तत्पूर्वी आपण बघू शकतो सर्वप्रथम पालीच्या, हां, इथून नाही जाता. एक मिनिट, एक मिनिट. श्री बल्लाळेश्वराचे दर्शन निलेश सांबरे सर यांनी घेतलेले आहे आणि मंदिर प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी त्यांचा आदर सत्कार करण्यात आलेला आहे.
पोराकडं.